कोणतीही गोष्ट सुरू करणं सोपं असतं, पण सगळेच जण ती पूर्ण करत नाहीत. खरं तर मी असं म्हणेन, जेव्हा आत्मिक उद्देशांचा प्रश्न येतो तेव्हा कित्येक लोक त्यांनी सुरू केलेली गोष्ट कधीच पूर्ण करत नाहीत. ते प्रार्थनेची योजना आखतात पण ती पूर्ण करत नाहीत. ते बायबल वाचायचं असं ठरवतात पण ते कधीही पूर्ण करत नाहीत. ते ख्रिस्ती साहित्य मिळवतात, ते वाचून पूर्ण करत नाहीत. तुमच्या घरी किती पुस्तकं आहेत जी तुम्ही सुरू केलीत आणि तुमच्याकडे जॉयस मायर्सची किती पुस्तकं आहेत जी तुम्ही सुरू केलीत पण संपवली नाहीत? कितीदा आपण सीडी किंवा डीव्हीडींची मालिका विकत घेतो, त्या पूर्ण ऐकण्याचा आपला शुद्ध हेतू असतो. म्हणूनच तुम्ही ती विकत घेता, पण तुम्ही ती घरी नेता आणि शेल्फवर ठेवता आणि ती पुन्हा कधीही ऐकत नाही. कितीतरी लोक आपल्या जीवनात आत्मिक स्वप्न पाहतात, पण प्रत्यक्षात फार कमी लोक ती पूर्ण पूर्ण करतात. पौल म्हणतो, मी मर्यादेवरील खुणेकडे धावण्याचा निश्चय केलाय आणि देवाने मला सोपवून दिलेलं कार्य मी संपवावं हे माझ्यासाठी फार महत्वाचं असतं. पण आपल्या जीवनातल्या इतर गोष्टीही आपण पूर्ण करणं महत्वाचं आहे. जर तुम्ही आपली खोली स्वच्छ करायची ठरवली आहे तर ती करा. जर तुम्ही आपल्या कर्जातून बाहेर पडायचं ठरवलंय तर ते करा. जर देव तुमच्याशी तुमच्या आरोग्याविषयी बोलत असेल आणि तुम्हाला रात्री उशिरापर्यंत जागायची सवय असेल, तुम्ही रात्री लवकर झोपायचं ठरवलं असेल तर ते करा, तुम्ही ते करा. जर तुम्ही आपल्या खाण्याच्या सवयी बदलायचं ठरवलं असेल, तुम्हाला आपलं वजन घटवून तंदुरुस्त व्हावंसं वाटत असेल तर ते करा. आपल्याला हवे असतात झटपट बदल, झटपट लाभ हवा असतो आपल्याला, पण देव अशा प्रकारे मुळीच कार्य करत नाही हे नक्की. आपण पेरतो आणि मग कापणी करतो. जोवर पृथ्वी असेल तोवर पेरणीची वेळ असेल आणि कापणीचीही असेल. पण मला वाटतं आपण ते थोडं वेगळ्या प्रकारे वाचायला हवं. जोवर पृथ्वी आहे तोवर बीज असणारच आहे, वेळ असणारच आहे, भरपूर वेळ, आपल्याला हव्या असलेल्या वेळेपेक्षा अधिक वेळ. आणि मग जे मध्येच सोडून देणार नाही त्यांच्यासाठी हंगाम. हालेलुया. पण खरं तर प्रेषित पौल याच गोष्टीविषयी काय म्हणतो ते आपण पाहणार आहोत. 15व्या वचनाची सुरुवात जरा नीट पहा. रोमकरास अध्याय 7. तो म्हणतो, कारण मी करतो ते माझे मलाच कळत नाही.
म्हणजे जे मी इच्छितो ते करतो असे नाही, तर जे मला द्वेष्य वाटते तेच करतो. जे मी इच्छित नाही ते जर मी करतो तर नियमशास्त्र उत्तम आहे अशी मी संमती देतो. तर आता यापुढे ते कर्म मीच करतो असे नव्हे, तर माझ्या ठाई वसणारे पाप ते करते, कारण मला ठाऊक आहे की माझ्या ठाई काही चांगले वसत नाही. तर तो म्हणतोय की आता जर मी जे करायला हवं ते करत नाहीये, तर मला म्हणायचंय माझ्यावर नियंत्रण ठेवायला बाहेरील गोष्टींची गरज आहे. जुन्या करारातल्या लोकांवर ताबा ठेवायला नियम दिले गेले होते, पण आता आपल्यावर ताबा ठेवणारी वेगळीच गोष्ट आहे. पवित्र आत्मा आपल्यात राहतो, तो आपल्याला जाणीव करून देतो की देवाला काय आवडतं आणि काय आवडत नाही. तरी आता यापुढे ते कर्म मीच करतो असे नव्हे, तर माझ्या ठाई वसणारे पाप ते करते. आणि मला हे ठाऊक आहे, बघा आधी मी हे वाचायचे तर विचार करायचे ते ठीक आहे, पण जर हे पाप तू करत नाहीस तर मग करतं कोण? वचन 18, कारण मला ठाऊक आहे की माझ्या ठाई म्हणजे माझ्या देह स्वभावात काही चांगले वसत नाही, कारण इच्छा करणे मला साधते पण चांगले ते कृतीत आणणे साधत नाही, म्हणजे ते करण्याची मला शक्ती नाही. आता याचं मूळ कारण हे आपण स्वतःच्या बळावर करू पाहतो, देवाच्या नव्हे. कारण जे चांगले करावेसे मला वाटते ते मी करीत नाही, तर करावेसे वाटत नाही असे जे वाईट ते मी करतो. <laughs> जे करावेसे वाटत नाही ते जर मी करतो तर ते कर्म मीच करतो असे नव्हे, तर माझ्या ठाई वसणारे पाप ते करते, जे माझ्या ठाई वसते आणि माझ्यामध्ये कार्य करत राहते. तर मग जो मी सत्कर्म करू इच्छितो त्या माझ्याजवळ वाईट आहेच असा नियम मला आढळतो, आणि हे वाईट माझ्यामध्ये नेहमी हजर असते आणि त्याच्या मागण्या मला नाकारता येत नाहीत. तर बघा, तुम्हाला हे वचन किमान 5000 वेळा वाचावं लागेल आणि ते समजण्यासाठी कित्येकांकडून तुम्हाला शिकावं लागेल. पण एक तर पौलाला कमी जास्त प्रमाणात याची जाणीव झाली असेल किंवा रोमी लोकांना त्याने नुकतंच शिकवायला सुरुवात केली असेल, किंवा या दोन्ही गोष्टी असतील. तो म्हणतोय की दोन्ही गोष्टी माझ्यामध्ये कार्य करतात. माझ्या हृदयात खोलवर मला फक्त चांगलं तेच करायची इच्छा असते. माझ्या ठाई अशी एक नैतिक गोष्ट आहे जी नेहमी योग्य ते करण्याची इच्छा धरते. आणि अशी एक इच्छा आहे, उदाहरणार्थ तुम्हाला सुरू केलेलं संपवायचं असतं नाही का? म्हणजे एखादी गोष्ट सुरू करून तुम्ही असं म्हणत नाही मला हे संपवायचं नाहीये, पण निदान सुरू करून तरी बघूया. अशाने हसू होणारच. हा हा, ही गंमतच नाही का? बघा, यासाठी आपण कार्य सुरू करत नाही. आपण कार्य यासाठी सुरू करतो की ते संपवावं आणि त्याचं समाधानही मिळतं, कारण हेतू साध्य झालेला असतो, पण ते पूर्ण करत नाही आपण. तेव्हा मग दिवसाच्या अखेरी पदरी केवळ निराशाच पडते आणि आपण नाउमेद होतो. सहज मला आठवलं, जेव्हा मी एक तरुण गृहिणी होते, मला यातलं फारसं काही कळत नव्हतं आणि मी स्वतःलाही समजू शकत नव्हते, आणि मी अशी होते की प्रत्येक गोष्ट मलाच करायची असायची. आणि बघा, मी सकाळी उठायचे, बिछाना नीट करायचे, मग मनात विचारायचा खरं तर आधी भांडी घासून नीट ठेवायला हवीत, मग मी थेट किचनमध्ये पळायचे, भांडी गोळा करायचे, ती धुण्यापूर्वीच मी जाऊन कपाटाचे सगळे ड्रॉवर्स बाहेर काढायचे, दारं उघडायचे, मग मनात म्हणायचे खाली जाऊन फ्रीजर उघडला पाहिजे. म्हणजे जेवणासाठी मटण बाहेर काढता येईल. मग भांडी आणि कपाटात अशीच सोडून पळत जाऊन फ्रीझरमधून मटण बाहेर काढायचे. मग फोनची घंटी वाजायची, कोणीतरी मला कुठेतरी घेऊन जायला यायचं, मी सगळं काही तसंच टाकून त्यांच्याबरोबर जायचे. बघा, मला म्हणायचे की दिवसाअंती सगळ्या गोष्टीचा विचका झालेला असायचा, अख्खं घर अस्ताव्यस्त झालेलं असायचं. आणि कुणीतरी म्हणायचं तू करत तरी काय होतीस? मी म्हणायचं असं कसं म्हणू शकता तुम्ही, सांगा मला. मी 20 गोष्टी सुरू करायचे, त्यातली एकही गोष्ट संपवायची नाही आणि वाट्याला यायचं संपूर्ण अपयश. पौल म्हणतो मला काहीतरी उत्तम करावंसं वाटतंय, पण माझ्या अवयवात मला निराळाच नियम दिसतोय. तो माझ्या मनातल्या नियमाबरोबर लढतो आणि मला कैद करतो. पौल नेमक्या कोणत्या विषयी बोलतोय ज्याविषयी मी बोलू इच्छिते, आणि ती गोष्ट म्हणजे तुमच्या देहातला आणि आत्म्यातला फरक. देह कधी कार्यरत असतो आणि आत्मा कधी कार्यरत असतो हे तुम्ही शिकावं आणि योग्य निवडीसाठी तुम्ही स्वतःला शिस्त लावावी असं मला अगदी मनापासून वाटतं. आणि याचा अर्थ इतकाच आहे की काही काळ तुम्हाला अस्वस्थतेत घालवावा लागेल किंवा मोठा काळ अस्वस्थतेत घालवावा लागेल, पण देवाला झटून शोधणाऱ्यांना तो प्रतिफळ देणारा आहे. फक्त एकदाच चांगलं करणाऱ्याला तो प्रतिफळ देत नाही, तर योग्य परिणाम घडून येण्यासाठी जे चांगल्या गोष्टी नेटाने करत राहतात वारंवार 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 त्यांना तो प्रतिफळ दिल्या वाचून राहत नाही. जर देव एखाद्यासाठी काही करू शकतो तर तो माझ्यासाठीही काहीतरी करेल याची खात्री बाळगा तुम्ही. जर देव एखाद्यासाठी तोडगा काढू शकतो तर माझ्यासाठीही तोडगा काढेल, कारण त्याची अभिवचनं इच्छुकांसाठी आहेत आणि इच्छुकांसाठी अभिवचनाची फक्त फळेच नाहीत, तर देवाने सांगितलेल्या गोष्टी त्या इच्छुकांनी केल्यास त्यांना हवा असलेला तोडगाही ते मिळवू शकतील हे नक्कीच. आमेन. तुमच्यापैकी किती जणांना विजयावरचे फक्त संदेश ऐकून कंटाळा आलाय आणि तुम्हाला तो आपल्या जीवनात हवाय? ठीक आहे, तर मग यासाठी कसली गरज आहे? त्यासाठी गरज आहे त्यांनी सांगितलेल्या गोष्टी करण्याची. यापेक्षा अधिक सोपं करून मी सांगू शकत नाही. माझ्या सभेला एक स्त्री आली होती जिच्या जीवनात अनेक संकटं आली होती आणि त्यापैकी एक लैंगिक शोषणाचंही होतं. आणि या सभेमध्ये आम्ही लोकांना भोजन देत होतो आणि ती स्त्री इतर स्त्रियांबरोबर जेवत होती आणि त्यांची छान चर्चा चालली होती. मी त्यांना खूप काही शिकवलं होतं.
आणि त्या सभांच्या अखेरीस ती मुलगी माझ्याकडे आली आणि मला म्हणाली की या सभेत मी एक मोठा धडा शिकले. ती म्हणाली, आम्ही टेबलजवळ बोलत असताना मला जाणवलं की, ती म्हणाली, देवाने मला सोडवलं का नाही याविषयी मी संभ्रमात होते आणि त्याने मला का सोडवलं नाही मला समजलं नव्हतं. आणि ती म्हणाली, मला या सभेमध्ये जाणवलं की जे काही देवाने इतर स्त्रियांना करायला सांगितलं होतं तेच त्याने मलाही सांगितलं होतं. फरक इतकाच होता, त्यांनी ते केलं, मी ते केलं नाही. त्यामुळे त्या मुक्त झाल्या, पण मी मुक्त झाले नाही. तुम्हाला कळलं का की किती लवकर लोक मुक्त होऊ शकतात जेव्हा ते फक्त देवाने सांगितलेल्या गोष्टी ताबडतोब करतात तेव्हा. पण जेव्हा तो आपल्याला काही कठीण गोष्टी करायला सांगतो तेव्हा आपण सोपा मार्ग शोधायला लागतो. आता लोक वेगळा परिणाम दिसून येण्यासाठी नेहमी मूर्खपणाच्या गोष्टी का करतात? तुमच्यापैकी किती जण त्याच पर्वताभोवती फेऱ्या मारताय वारंवार वारंवार, आणि तुमच्या लक्षात आलंय की यामुळे काहीही वेगळा परिणाम साधला जाणार नाही. खरं सांगू, माझ्या जीवनातली सुरुवातीची कितीतरी वर्ष मी नवऱ्यावर रागवण्यात वाया घालवली. हे समजायला मला अनेक वर्ष लागली की यामुळे काडीचा फरक पडत नाही. तो छान मस्तपैकी जीवनाचा आनंद लुटायचा आणि मी इथे चरफडत बसायचे. बायबल स्पष्टपणे सांगतं की रागाच्या भरात झोपू नका. तू रागात असताना सूर्य मावळू नये, तरी वारंवार मी रागाच्याच भरात झोपी जायचे. वचन मला ठाऊक होतं, पण भावनांवर माझा ताबा नव्हता. आपला गर्व गिळून प्रभूच्या मार्गाने चालण्याची माझी इच्छा नव्हती. आणि मग एकच व्हायचं, मला झोप यायची नाही आणि इकडे डेव्ह मात्र छान झोपलेला असायचा. शेवटी एक शहाणपण मला सुचलं की काय सांगू, हा खरं तर लाख मोलाचा प्रश्न आहे. प्रभूच्या मार्गाने चालून कार्य होतं की नाही ते मी का पाहत नाही? बघा, तुमच्या जीवनातही अशी काही क्षेत्र असतील जी तुम्हाला या सभांच्या दरम्यान समर्पित करावी लागतील. घरी जाऊन आम्ही ते करू असं म्हणण्यापेक्षा आम्ही ते इथेच करू असं म्हणणं अधिक सोपं आहे. पण मी तुम्हाला आशापूर्वक आणि प्रार्थनापूर्वक एक गोष्ट शिकवणार आहे, ती म्हणजे देवाचं प्रतिफळ इतकं अनमोल आहे की त्यासाठी हवी ती किंमत तुम्ही मोजायलाच हवी. त्याची शांती, त्याचं नीतिमत्व, त्याचा आनंद आणि त्याने सांगितलेल्या गोष्टी केल्यामुळे लाभणारं समाधान, या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्ही आपला अहमपणा आणि स्वतःला कुरवाळण्याचा स्वभाव या देहाच्या गोष्टींना पूर्णपणे झुगारून द्यायला हवं. ख्रिस्तासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार असा. बघा, माझी मुलगी या सभेमध्ये माझ्यासोबत आहे. गेल्या 9 महिन्यात तिने 25 किलो वजन कमी केलंय आणि तिचा मला सार्थ अभिमान वाटतो. या सगळ्या गोष्टीत मी तिला उत्तेजन देऊ शकले, पण तिच्यापुढे एक उद्देश होता, तिला माझे कपडे घालायचे होते आणि आता आम्ही एकाच मापाचे कपडे वापरतो. बघा, 9 महिन्यांची कठोर मेहनत. तुम्हाला प्रश्न पडला असेल, तिने केलं काय असं, तिने केलं काय, तिने केलं काय? एक सांगू, मी ते तुम्हाला सांगणार नाहीये.
तिने हजारो लोकांसाठी उपलब्ध असलेला कार्यक्रम कठोर रीतीने राबवला. पण एक सांगू, माझ्या कार्यालयात एक स्त्री आहे, माझी मैत्रीण आहे, तिने 9 महिन्यात बघा 30 किलो वजन घटवलं. तिने वेगळा कार्यक्रम राबवला. तुम्हाला फक्त देवापासून कसं ऐकायचं हे शिकायची गरज आहे. देवाने एखादी गोष्ट एखाद्याला करायला सांगितली याचा अर्थ असा नाही त्याने ती तुम्हालाही सांगितली. तुमच्याविषयीची इच्छा तुम्हीच जाणायला हवी. तुमच्याविषयीची देवाची योजना जाणून घ्या. कारण आपली समस्या ही असते की जेव्हा एखाद्याला विजय मिळतो तेव्हा आपण हे जाणून घेऊ इच्छितो की तो कसा मिळाला, पण देवाने तुम्हाला आधीच सांगितलेलं असतं तो कसा मिळवायचा. चला, मी चांगली शिकवण देतीये. बघा, रविवारी रात्री भरल्या पोटी समर्पण करणं फार सोपं असतं. समस्या उभी राहते मंगळवारी सकाळी, जेव्हा तुमच्या वाढत्या पोटाला भूक लागलेली असते आणि तुम्ही ती रोखू शकत नाही. जेव्हा उठायची वेळ येते तेव्हा तुमचा देह आळसावलेला असतो, त्याला बिछाण्यात लोळायचं असतं. जेव्हा झोपेची वेळ असते तेव्हा त्याला असतं जागायचं. तुम्ही आपल्या शत्रूशीच सहकार्य करत आहात. तुमचा देह तुमचं शरीर आहे, त्यात तुमचा आत्मा आहे, तुमच्या आत्म्याला मन, इच्छा, भावना आहे. तुमचं मुख या सगळ्यांना वाट मोकळी करून देतं. तुमचा जीव तुम्हाला काय हवं, काय विचार करताय, कसं वाटतं ते सांगतो. तो तुम्हाला देवाविषयी काही सांगत नाही. तुमचा देह देवाविषयी काहीच सांगत नाही. तो तुम्हाला सांगतो काय हवंय, काय वाटतंय, कसं वाटतंय. तुमचं तोंड प्रत्येकाला हे सांगायला उतावळे असतं, मला हवंय, मला वाटतंय, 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 मला हवंय, मला वाटतंय. आणि यालाच म्हणतात अरण्यातला निवास. याचमुळे इस्रायल लोकांची 11 दिवसांची यात्रा 40 वर्षांची झाली. आणि हा अरण्यातला प्रवास देहाच्या ताब्यातलं जीवन दर्शवतो. ही बालसदृश्य ख्रिस्ती अवस्था आहे. ख्रिस्तीत्वाच्या 3 मुख्य अवस्था आहेत. पहिली बालावस्था, मग स्थित्यंतर अवस्था, म्हणजे तुमच्या जीवनात बदल हा होत जातो. म्हणजे तुम्ही काही मिळावं या हेतूने देवाची सेवा करत नाही, तर तुम्ही पूर्णपणे माघारी फिरता आणि तुम्ही देवाकडे येऊन त्याला म्हणता, प्रभू मी तुझ्यासाठी काय करू, मी तुझी कशी सेवा करू देवा. आणि मग तुम्ही प्रवेश करता देवाच्या एका परिपक्व मुलामध्ये किंवा मुलीमध्ये, ज्यात तुम्ही अनुभवू लागता एका देवाच्या लेकराला मिळणारे अद्भुत अधिकार. जोवर तुम्ही अरण्यातल्या प्रवासात आहात, देव तुमच्या गरजा नक्कीच भागवील. इस्रायली भुकेने मेले नाहीत. 40 वर्षात त्यांची वस्त्र जीर्ण झाली नाहीत, पण त्यांनी नवीन वस्त्रही मिळवली नाहीत. मला एकच वस्त्र 40 वर्ष वापरायला कधीच आवडणार नाही. मला शॉपिंग आवडतं. किती लोकांना माझा हा दृष्टांत आज कळतोय? आमेन.
तर आपण वाढायची गरज आहे आणि मला वाटतं हे खूप महत्वाचं आहे आणि ही गोष्ट इतर कुणीही तुमच्यासाठी करू शकणार नाही. देह हा जुगारी आहे. देह म्हणतो मी चुकीच्या चुकीच्या गोष्टी करू शकतो आणि त्यातून निभावूही शकतो. आज आम्ही अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या तरुणांविषयी बोलत होतो आणि ते मला सांगत होते की हल्ली काही अंमली पदार्थ रस्त्यावर सुद्धा सहजपणे मिळतात आणि ती तरुणांना परवडणारीही असतात आणि ही खरंच एक खेदाची बाब आहे. आणि मी म्हटलं की तरुण असो किंवा आणखी कोणी, अशा फालतू गोष्टींसाठी त्यांनी आपलं जीवन असं बर्बाद का करावं? इतरांच्या बाबतीत घडलेलं त्यांनी पाहिलंय, मित्रांच्या बाबतीत काय घडलंय त्यांना माहितीये, स्वतःच्या बाबतीत काय घडलंय अनुभवलंय, काही जण त्यातून बाहेर निघाले आणि पुन्हा त्याच्या आहारी गेलेले आहेत. लोक असं का वागतात? मी एक सांगू, कारण त्यांना वाटतं की त्याच्या आहारी जाऊन ते सहजपणे त्यातून निभावू शकतील. मी त्याच्या आहारी न जाता हे सहज करू शकतो. मी त्याच्यावर ताबा ठेवू शकतो. मी असं आहे की जेव्हा हवं तेव्हा मी हे करू शकतो आणि जेव्हा नको तेव्हा ते मी नाकारूही शकतो. देह जुगारी आहे, पण आत्मिक मनुष्य गुंतवणूकदार आहे. आत्मिक मनुष्य कुठलंही प्रतिफळ मिळालं नाही तरी योग्य त्या गोष्टी वारंवार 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 करत राहतो, कारण त्याला ठाऊक असतं की प्रतिफळाचा दिवस येत आहे. आमेन. तर पौल मुळात या दोन गोष्टींविषयी बोलतोय ज्यातून आपण जात असतो. तो म्हणत होता, ज्या गोष्टी मला कराव्याशा वाटत नाही त्या मी का करतो? या दोन गोष्टी माझ्यात आहेत. या दोन परस्परांशी झगडणाऱ्या इच्छा सतत एकमेकांशी युद्ध करतात. आणि मग प्रश्न उभा राहतो यातून की आम्हाला सोडवणार कोण? पौल याच अध्यायाच्या शेवटच्या शेवटच्या वचनात पुढे जाऊन असा एक प्रश्न विचारतो की मला या मरणाधीन असलेल्या देहापासून कोण सोडविल? देवाचे आभार असो प्रभू येशूबद्दल. त्याला ठाऊक होतं की केवळ एकच व्यक्ती यातून सोडवू शकते. पण इथे आपण कित्येकदा एका विचित्र पेचात पडतो. आपल्याला वाटतं देव जे काही करतो ते काहीतरी अजब चमत्कार पूर्ण असं असतं आणि देवच सगळं काही करतो, आपल्याला काहीच करायचं नसतं. देव कसं सोडवतो ते सांगू तुम्हाला? देवाचं म्हणणं ऐका आणि तो जे काही सांगतो तेच करा. मला माहिती हे इतकं काही उत्साहपूर्ण नाहीये. हे असं म्हणण्यासारखं आहे की ओ, ही एक चमत्काराची रात्र आहे, मी सगळ्यांसाठी प्रार्थना करीन, त्यामुळे तुमच्या जीवनात समस्या येणार नाहीत. पण मी खोटं बोलणार नाहीये. मला तुमच्याशी खोटं बोलायचं नाहीये. बघा, देवाची सेवा करत असल्यापासून गेल्या अनेक वर्षांमध्ये केवळ एकदाच मला अद्भुत अशी सुटका मिळाली. बर्फाचे तुकडे चघळण्याच्या सवयीपासून मला चमत्कारपूर्ण सुटका मिळाली.
म्हणजे मला भयंकर सवय होती बर्फाचे तुकडे कडाकड चावायची. भर थंडीत मी ते चावून स्वतःला गोठवून घ्यायचे. आणि मी सेवाकार्यात होते, काही ठिकाणी आम्ही जायचो तेव्हा माझं चालायचं कम कम कम. आणि डेव्ह म्हणाला, जॉयस तुला यासाठी काहीतरी करावं लागेल. आणि मी सोडण्याचा प्रयत्न केला पण जमलं नाही. मग मी प्रार्थना केली, कारण मी ते करू इच्छित नव्हते. आणि मला आनंद वाटतो मला ती चमत्कारपूर्ण सुटका मिळाली, अन्यथा मला ती काय असते हे कळालंच नसतं. देवाने मला कसं सोडवलं ते सांगू? हे बघ, हे तू करायला हवंस, त्यासाठी मी तुला कृपा पुरवीन. तू माझा हात धरून मागे पाहिलं नाहीस तर ते तुझ्यासाठी सोपं जाईल आणि ते लवकर होईलच असं नाही, पण माझ्या आज्ञा पाळलीस तर तुला सुटका नक्कीच मिळेल. आणि मग मला त्यासाठी इतका घाम गाळावा लागला की विचारू नका. देवाने आपल्या सर्वाधिकाराने डेवला धूम्रपानापासून सोडवलं, मला नाही जमलं ते. मला वाटतं देवाने एकाच कारणासाठी माझ्याशी असा व्यवहार केला, ते म्हणजे मी तुम्हाला समजून घ्यावं आणि मदत करावी. बघा, आपण चमत्कारांवर विश्वास ठेवतो. आपला देव चमत्कार करणारा देव आहे. आणि हो, मला नेहमीच चमत्कार घडलेले आवडतील जर देवाची इच्छा असेल तर, आणि ते तुमच्यासाठी घडावेत. पण घडले नाही तर तसाच तोडगा मिळवण्यासाठी तुम्ही काय करायचं ते मी सांगणार आहे, कारण हा उपाय कुणासाठीही आहे, कारण यात एक लहानसं गूज दडलेला आहे. चमत्कार परिपक्व करत नाहीत. तेव्हा तुम्ही चमत्कारांचा हट्ट पूर्णपणे सोडून देवाला फक्त इतकंच म्हणा की प्रभू, तू मला मुक्त करावंस असं मला वाटतं. मला ठाऊक आहे तू माझ्यासाठी सर्वोत्तम मार्ग निवडशील, पण मला हे कळत नव्हतं लोकांना इतके सगळे चमत्कार कसे काय मिळतात आणि मला मात्र तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतो. म्हणजे माझं असं अगदी, म्हणजे असं अगदी जोर लावून, म्हणजे असं अक्षरशः असं, म्हणजे अगदी म्हणजे जमिनीवर पालथं पडून टेबलाचे पाय घट्ट धरून राहायचे देवापासून मी दूर जाऊ नये म्हणून. आणि काय सांगू माझी व्यथा, मला काही समजतच नव्हतं आणि मी गोंधळलेल्या मनस्थितीत वेळ घालवायचे. हे देवा, तू त्यांना बरं केलंस, माझं मात्र ऑपरेशन झालं, हे कसं देवा, मी तुला नाही आवडत का? किती जणांना हे समजतंय जेव्हा मी म्हणते देवापासून चमत्कार प्राप्त करून घेणं म्हणजे एका मोठ्या गमतीचा अनुभव घेणं. हो, हा! पण तो तुमच्या वाढीला मदत करत नाही. तुम्ही आत्मिकदृष्ट्या परिपक्व कसे होता? मध्यरात्रीच्या समयी तुमच्यासोबत कोणी नसताना तुम्ही देवासह असता. गोड संगीत नसतं, कोणी उत्तेजन देणारं नसतं, तेव्हा तुम्ही म्हणता मी कच खाणार नाही आणि मी माघारही घेणार नाही. वेदना कितीही तीव्र असोत, कितीही काय असोत, मला त्याची पर्वा नाही. जे देवाने मला सोपवून दिले ते मी पूर्ण करणार. आमेन. रोमकरास 8:4.
यात उद्देश हा की जे आपण देहस्वभावाप्रमाणे चालत नाही तर आत्म्याप्रमाणे चालतो, त्या आपणामध्ये नियमशास्त्राने लावून दिलेले आचरण पूर्ण व्हावे. तर तुम्ही तसे का वागत होतात? कारण तुम्ही देहस्वभावाच्या मार्गाने चालत होतात. आपल्या जीवनाचं नियंत्रण देहस्वभावाच्या वासनांनुसार होत नसावं, तर पवित्र आत्म्याच्या अधिकाराखाली सदैव होत असावं. मग वचन 5 आणि 6 मध्ये मनाविषयीची महान सत्य आढळून येतील, जी तुम्ही स्वतः वाचा. आणि मग वचन 9 मध्ये म्हटलंय, पण तुम्ही देहानुसार जीवन जगत नाही तर आत्म्यानुसार आपलं जीवन जगता. आणि जर, ओ हे जर तर जर बायबलमध्ये नसतं ना, खरोखर समस्या कधी उभ्या राहिल्याच नसत्या असं मला वाटतं. तुम्ही आत्म्यानुसार जीवन जगत नाही जेव्हा तुमचं नियंत्रण पूर्णपणे पवित्र आत्म्याद्वारे होत नसतं. 3-4 रंगात बायबल रेखांकित केलं म्हणजे आपल्याला वाटतं आपण फार आध्यात्मिक आहोत. खरं तर त्याला काही अर्थ नसतो. तुम्ही खऱ्या अर्थाने आध्यात्मिक तेव्हाच असता जेव्हा तुम्ही वचनानुसार जीवन जगता. साहजिकच आज मी तुम्हाला काही मोठ्या गोष्टींसाठी आव्हान करणार आहे आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की देह कसा असतो. ते देहाला स्फुरण चढतं अगदी एका धमाक्याने. जेव्हा मी याचा अभ्यास करत होते तेव्हा देवाने एक गोष्ट माझ्या मनात घातली की लोकांना दाखव देह कसा असतो, दाखव त्यांना. आणि मग ओ हो, देवाची स्तुती असो, पुढच्या सोमवारपासून आम्ही कर्जातून बाहेर पडणार. पण हा निर्णय टिकतो मॉलमध्ये जाऊन सेल बघेपर्यंत. आमेन. एक स्त्री आपल्या नवऱ्याला म्हणाली की बिलं चुकती करण्यासाठी ती शॉपिंग बंद करेल आणि मॉलजवळून जाताना ती विव्हळ झाली, पण अचानक तिची नजर सेलच्या मोठ्या अक्षरांवर गेली आणि ती आत गेली. तिने तो ड्रेस घालून पाहिला, तिला छान उठून उठून दिसत होता. ती त्या प्रलोभनाला रोखू शकली नाही. तिने तो घरी नेला आणि म्हणाली की बघ राजा, प्लीज रागवू नकोस. त्याने तिची ती बॅग पाहिली आणि अवाक झाला. तू मला वचन दिलं होतंस, काय केलंस तू हे, blah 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 blah. Sonia please माझ्यावर रागवू नकोस, तो मला खूपच छान दिसत होता. त्यात सैतानाने मला मोहात पाडलं आणि तो म्हणाला तू तो घ्यायलाच हवास. तिचा पती म्हणाला तू सैतानाला म्हणायचं चल माझ्या मागे हो सैताना. ती म्हणाली मी म्हणाले. तो म्हणाला पुढच्यापेक्षा मागून जास्त छान दिसतो हा ड्रेस.
आमीन. तर मला काय म्हणायचं ते कळलंय का तुम्हाला? ख्रिस्ती स्त्रिया शॉपिंग करून आणलेल्या नवऱ्यापासून लपवून ठेवतात, मग देव कसा आशीर्वादित करेल सांगा मला? म्हणून विचार करा, जागे व्हा, वाढायची वेळ आली आहे. बघा, देहाला स्फुरण चढतं ते त्या झगमगाटाने मोहून टाकणाऱ्या गोष्टींनी. ओ देवाची स्तुती असो, मी आठवड्यातून 3दा व्यायाम करणार आहे, मी वजन कमी करणार आहे, मी माझं घर स्वच्छ करणार आहे, मी ही जागा नीटनेटकी करणार आहे. माझी प्रार्थना आहे आजच्या संदेशामुळे तुम्हाला चालना मिळावी हाती घेतलेलं काम पूर्ण करण्याची. काही सुरू करणं फार सोपं असतं, पण ते पूर्ण करायला मोठं साहस लागतं. नक्कीच तुमचा दिवस महान जाओ.
आम्ही तुमची प्रशंसा करतो. जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्यासाठी आम्ही आमचे मित्र आणि भागीदार यांचे आभारी आहोत. एकत्रपणे आम्ही भुकेलेल्यांना अन्न पुरवितो, गरिबांना वस्त्र पुरवितो आणि राष्ट्रांना सुवार्ता सादर करतो. कृपया आमच्याशी संपर्क साधा किंवा भेट द्या jmmindia.org वर. आजच तुमच्या प्रार्थना विनंत्या सादर करा. आमच्या इतर साधनांची माहिती मिळवा, जॉयसच्या सभेचे वेळापत्रक पहा आणि आमच्याबरोबर सहभागी व्हा. आम्ही येशूची प्रीती जगभरात वाटतो.
दाखवण्यात आलेला कार्यक्रम Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र व भागीदार यांच्याद्वारे केला आहे.